आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे तर बघा वर्षातून एकदा येणारी जी असते सर्व पितृ अमावस्या हिला खूप जास्त महत्त्व आहे कारण बघा पंधरा दिवसाचा पितृपक्ष जो असतो तो या अमावस्येच्या दिवशी संपत असतो आणि पितृपक्षामध्ये आपण आपल्या पित्रांची सेवा करत असतो कारण पित्रांचे आशीर्वाद आपल्यावर असणं हे देखील खूप महत्त्वाचं आहे आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद असणं जितकं महत्त्वाचं आहे तेवढाच आपल्या पित्रांचा आशीर्वाद आपल्यावर असणं महत्त्वाचं आहे जे काही आपल्या आयुष्यामध्ये चांगलं घडत असतं तर ते सगळं आपल्या पित्रांच्या आणि कुलदेवीच्या आशीर्वादामुळे घडत असतं त्यामुळे बघा आपण देवी, देवी देवतांचं जरी करत असू तरी पण आपल्याला पित्रांना विसरून चालत नाही आपल्या पित्रांचं स्मरण हे आपण केलं पाहिजे आता बघा बरेच जण असं म्हणतील की आमचे सासू सासरे करतायत घरातील इतर मंडळी करतायत आणि मग आम्ही तरीही करायचं का हे लक्षात घ्या जे पितृ असतात ते आपल्या संपूर्ण कुळाचे असतात फक्त आपल्या मोठ्यांचे असतात ते आपल्या सासू सासऱ्यांचे असतात त्यामुळे त्यांनीच फक्त सेवा करायची असं नाही जे पितृ असतात ते आपले देखील असतात त्यामुळे बघा घरातील सर्वांनी हा उपाय जो आहे तो सर्व पितृ अमावस्येला करा जरी तुमचे सासू सासरे करत असतील घरातील इतर मंडळी करत असतील आणि तुम्ही समजा सेपरेट असाल दुसरीकडे असाल बाहेरगावी असाल तिथे देखील तुम्ही हा उपाय करू शकता तो कसा करायचा काय करायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे पण सर्वांनी सर्व पितृ अमावस्येला उद्याच्या हा उपाय करा पितृपक्षामध्ये जरी तुम्हाला हा उपाय जमला नसेल तरी देखील या सर्व पितृ अमावस्येला करा यामुळे आपल्या पित्रांना तृप्ती मिळते जे काही दोष असतात पितृदोष असतात आपल्या घराला लागलेले ते दूर होतात पितृदोष घराला असणं हे खूप भयंकर असतं घरामध्ये कुठल्याच प्रकारचं चांगलं कार्य घडून येत नाही चित्रविचित्र असे काहीतरी वेगळीच गोष्टी घडत असतात मुलांची लग्न ठरत नाही आपल्या स्वतःच्या कामामध्ये कितीतरी अडचणी येतात आजारपणं येतात काहीतरी वेगळ्याच गोष्टी घडतात आणि या सगळ्याचं कारण हे पितृदोष असतो त्यामुळे बघा आपल्या पित्रांचं स्मरण अवश्य करा महिला ज्या असतील त्यांनी आपल्या सासरच्या माहेरच्या पित्रांचं स्मरण करा आणि अशा प्रकारे हा उपाय करा तो उपाय कसा करायचा आहे मी तुम्हाला सांगणार आहे आता बघा सर्व पितृ अमावस्या जी आहे ती उद्या एक आता बघूयात सर्व पित्री अमावस्या दोन हजार पंचवीसमध्ये कधी आलेली आहे एकवीस सप्टेंबरला रविवारी सर्व पित्री अमावस्या असणार आहे सर्व पित्री अमावस्याची ही तिथी शनिवारी मध्यरात्री सुरू होणार आहे आणि रविवारी संपूर्ण दिवस सर्व पित्री अमावस्या असणार आहे त्यामुळे हा उपाय आपल्याला रविवारी संपूर्ण दिवसामध्ये कधीही करता येईल पितृपक्षामध्ये पितरांची कोणती सेवा जमलेली नसेल तर रविवारी तुम्ही अशा प्रकारे हा उपाय करायचा आहे आणि बाकी काहीही उपाय तुम्हाला समजा जमलेले नाही आहेत आपल्या पितरांसाठी करायला पितरांचं स्मरण करायला जमलेलं नाही तर हा उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे तो तरी आवर्जून सर्वांनी करा घरातील इतर मंडळी तुमचे करत असतील तरी देखील तुम्ही हा उपाय जिथे कुठे राहत आहात तुम्ही तिथे करा काहीही त्याला हरकत नाही यामुळे काय होतं बघा जे आपल्याला पितृदोष लागलेले असतात पिढ्यान पिढ्यांचे ते दूर होतात आता आपल्याला तीन पिढ्यांचे पितृदोष लागत असतात त्यामुळे बघा हा जो उपाय आहे तो सर्वांनी करायचा आहे प्रत्येक पिढीने हा उपाय करायचा आहे आता बघा पितृपक्षामध्ये कावळ्याला हे खूप जास्त महत्त्व दिलं गेलेलं आहे तुम्हाला माहीत आहे कावळ्याला खूप जास्त महत्त्व आहे पितृपक्षां पण बघा खरंच कावळ्याने जे काही आपण घास ठेवलेला आहे तो खाल्ल्यानंतर आपल्या पित्रांना मुक्ती होते का किंवा मुक्ती मिळते का आणि तसं का आहे तर मी तुम्हाला ते थोडक्यात सांगते का कावळ्याला एवढं महत्त्व आहे पितृपक्ष्यामध्ये आता बघा कावळ्याला देवपुत्र मानले जाते म्हणजेच देवराज इंद्रपुत्र जयंत याने कावळ्याचे रूप धारण केले होते आणि माता सीतेला जखमी केले होते तेव्हा प्रभू श्रीरामाने ब्रह्मास्त्र चालवून जयंताच्या डोळ्याला क्षतिग्रस्त केले होते आणि जयंताने आपल्या या कृत्याबद्दल श्रीरामांची माफी मागितली होती तेव्हा रामाने जयंताला असे वरदान दिले की तुला अर्पण केलेले जे भोजन आहे ते पित्रांना मिळेल त्यामुळे काकस्पर्श काकदृष्टी यांना महत्त्व मिळाले महत्त्व प्राप्त झाले आणि आजही पित्रांना आपण तृप्त करण्यासाठी कावळ्याला घास ठेवत असतो म्हणजेच काय आपल्या पित्रांना आपण नैवेद्य दाखवत असतो असं म्हटलं जातं की या पितृपक्षामध्ये आपले पितर यमलोकातून पृथ्वीवर येतात आणि आपल्या पित्रांना तृप्त करण्यासाठीचा हा पितृपक्षाचा कालावधी योग्य मानला जातो गरुड पुराणामध्ये कावळ्याला यमाचा संदेश वाहक असेही म्हटले आहे त्यामुळे घरोघरी जाऊन कावळा जो आहे या पितृपक्षामध्ये अन्नग्रहण करतो ज्याप्रमाणे माणसांना उजेडात दिसते मांजराला उजेडाने अंधारात दिसते वट वाघोळ आणि घुबडाला अंधारात दिसते त्याचप्रमाणे असे म्हटले जाते की कावळ्याला पिंडातील जीवात्मा बघण्याची शक्ती आहे दृष्टी आहे जोपर्यंत मृतात्म्याला आपली इच्छा पूर्ण झाली आहे असे समाधान मिळत नाही तोपर्यंत तो, तो कावळ्याला पिंडाला स्पर्श करू देत नाही जोपर्यंत जीवात्म्याला आपल्या इच्छापूर्तीचे वचन मिळत नाही तोपर्यंत कावळ्याला पिंडाला स्पर्श करण्यासाठी तो जीवात्मा मज्जाव करतो आणि जेव्हा पिंडाला काक स्पर्श होतो म्हणजे जेव्हा कावळा पिंडाला शिवतो तेव्हा जो जीवात्मा आहे तो यमलोकी प्रवेश करतो असे म्हटले जाते कावळ्याला दररोज अन्न दिल्याने कावळा पापाचे भक्षण करतो त्याचबरोबर श्राद्धामध्ये पितृपक्षामध्ये कावळ्याला अन्न दिल्याने पित्रांना यमलोकी त्रास होत नाही असे म्हटले जाते त्यामुळे बघा कावळ्याला अत्यंत महत्त्व आहे आणि कावळ्याच्या रूपात आपले पितृ आपल्याला भेटायला पितृपक्षामध्ये आपल्या घरी येतात त्यामुळे बघा आपल्याला अशा प्रकारे कावळ्याला एक वस्तू आवश्यक खाऊ घालायची आहे आणि यामुळेच कावळ्याला हे खूप महत्त्व आहे या पितृपक्षामध्ये आणि इतर दिवशीही तुम्ही अशा प्रकारे आ, जो हा घास आहे तो ठेवू शकता यामुळे आपल्याला लागलेले पितृदोष दूर होतात तर बघा आता उद्या सर्व पितृ अमावस्येला हा जो आ, घास आहे किंवा जी वस्तू आहे ती कुठली ठेवायची आहे कशी ठेवायची आहे मी तुम्हाला सांगते तर बघा आपल्याला यासाठी भात शिजवून घ्यायचा आहे बिन मिठाचा भात घ्यायचा आहे आणि त्याची मुदी करायची आहे म्हणजे एका वाटीमध्ये स्टीलच्या घ्यायचा तो दाबायचा व्यवस्थित आणि ती जी वाटी आहे ती उलटी ठेवायची आणि नंतर काढून घ्यायची म्हणजे भाताची मुदी तयार करायची त्यावरती दही ठेवायचं आणि दह्यावरती जे मुठभर काळेतील ठेवायचे आहेत आणि असा हा दही भात आपल्याला आपल्या पितरांसाठी आपल्या टेरेसवर ठेवायचा आहे किंवा आपल्या अंगणामध्ये ठेवायचा आहे किंवा पत्रा असेल वर तर पत्र्यावर तुम्ही ठेवू शकता आणि तिथे हात जोडून आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे आणि पितरांचं स्मरण करून आमच्याकडून झालेल्या चुका ज्या असतील त्या सर्व माफ करा काही सेवा राहिलेल्या असेल तर आम्हाला माफ करा आणि तुमचे आशीर्वाद आमच्यावरती भरभरून असू द्यात आमच्या मुलाबाळांवरती असू द्यात अशी तुम्हाला हात जोडून प्रार्थना करायची आहे तोंड हे दक्षिणेला करा तुम्ही पित्रांची जी दिशा आहे ती दक्षिण दिशा असते कारण यमाची ती दिशा आहे त्यामुळे दक्षिणेला तोंड करा असा हा घास ठेवत असताना हा घास तुम्ही एखाद्या पत्रावळीवरती ठेवा पेपरच्या तुकड्यावरती ठेवा किंवा मग यूज अँड थ्रो प्लेट असतात त्यावरती ठेवा किंवा द्रोण असतो त्यावरती ठेवला तरीही चालेल टेरेसवर ठेवा अंगणात ठेवा दारासमोर ठेवा तरीही चालेल आणि बघा समजा तुम्ही आता अपार्टमेंटमध्ये राहताय तिथे टेरेसवर ठेवण्याची सोय नाही किंवा बॅ बाल्कनीमध्ये तुम्ही ठेवू शकत नाही तर अपार्टमेंटच्या थोडंसं जवळ जिथे पक्षी येतात कावळे येतात अशा ठिकाणी तुम्ही ठेवू शकता एखाद्या झाडाखाली जा वगैरे जेणेकरून कावळे किंवा इतर पक्ष्यांनी खाल्ला तरीही चालेल आणि बघा तिथे मग आता समजा तुम्ही अपार्टमेंटमध्ये राहताय बाहेर ठेवताना घास तुम्ही स्टीलची वाटी ठेवू शकत नाही डिश ठेवू शकत नाही तर अशा प्रकारे कागद पान केळीचं किंवा द्रोण युज अँड थ्रो प्लेट तुम्ही वापरू शकता आणि तो घास ठेवू शकता स्वतःचं टेरेस असेल तर तुम्ही स्टीलची डिश ठेवली तरी चालेल पुन्हा ती तुम्ही आणून स्वच्छ धुवू शकता तर अशा प्रकारे तुम्हाला हा दही भाताचा उपाय करायचा आहे काहीही जमलेलं नाही आहे पितृपक्षामध्ये करायला तर हा उपाय नक्की करा फक्त पाच मिनिटाचा उपाय आहे फक्त घास ठेवायला जाताना आणि तो दही भात ठेवून येताना मागे वळून बघायचं नाही कोणाशी बोलायचं नाही आणि घास ठेवून आल्यानंतर दहीभात ठेवून आल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला पाण्याने हात पाय धुवून घ्यायचे आहेत आणि विवाहित ज्या स्त्री आहेत त्यांनी दहीभात ठेवताना फक्त म्हणायचं जे काही माझे सासरचे माहेरचे पितृ असतील तर त्यांच्यासाठी हा मी घास ठेवत आहे तर तो तुम्ही स्वीकार करा काही चुका झाल्या असतील तर क्षमा करा आणि आमच्या मुलाबाळांना आमच्या घराला चांगला आशीर्वाद द्या असं तुम्हाला तिथे फक्त म्हणायचं आहे तर असा साधा सोपा उपाय सर्वांनी सर्व पित्री अमावस्येला करा आणि बघा असं विचार करू नका की कावळाच येत नाही किंवा पशुपक्षी येत नाहीत तिथे मी कसा घास ठेवू तुम्ही फक्त तो घास ठेवून या आपल्या पित्रांसाठी तो कुठल्याही प्राण्याने खाल्ला तरी चालेल कुठल्याही पक्षाने खाल्ला तरी चालेल कावळ्यानेच खावा असं काही नाही आपण कावळ्याने नाहीच खाल्ला तरी देखील कुठल्याही मुक्या प्राण्याने तो खाल्ला तरीही चालेल त्यामुळे बघा अशी शंका मनात आणू नका की कावळेच नाही आहेत आणि काय ठेवून उपयोग घास तसं करू नका आपल्या पित्रांसाठी ठेवा तो घास इतर पशु पक्षी प्राणी कुणीही तो खाऊन गेलं तरीही चालेल काहीही अडचण येत नाही तर आता हा उपाय कधी करायचा तुम्ही दिवसभरात कधीही हा उपाय करू शकता दुपारी बाराला करा किंवा बाराला समजा वेळ नाही आहे तुम्हाला तर तुम्ही सकाळी केला तरी चालेल अगदी पाच सहा वाजेपर्यंत कधीही हा उपाय करा अगदीच नाही सकाळचा वेळ ताई आम्हाला आम्ही जॉबला जातोय तर जॉबवरून आल्यानंतर तो तुम्ही घास पित्रांच्या नावाने ठेवा इतर पशु पक्षी ते खाऊन जातील काहीही हरकत नाही पण उपाय हा करा पितरांसाठी असा घास असा दही भाताचा नैवेद्य आवर्जून काढून ठेवायचा आहे तो दाखवायचा आहे व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हा उपाय करता येईल आणि बघा वर्षातून एकदाच हा उपाय सर्व पित्रे अमावस्येचा करता येण्यासारखा आहे